अपंग आणि मुकबधीर मुलांच्या सेवेत देव शोधावा अशा शब्दात माजी मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी अपंग पुनर्वसन संस्थेच्या आणि आधार संस्थेच्या कामाचे कौतुक केले. अपंग पुनर्वसन संस्था संचलित कैलासवासी रावी भिडे मुकबधीर शाळा मिरज येथे माजी मंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते डिजिटल वर्गाचे उद्घाटन व सेवानिवृत्त मुख्याध्यापक सत्कार समारंभ संपन्न झाला. मिरज नगरीत सामाजिक सेवेमध्ये कार्यरत असणाऱ्या आधार सेवा फाउंडेशन या संस्थेच्या सौजन्याने कर्णबधीर विद्यार्थ्यांसाठी खास डिजिटल वर्ग उभारण्यात आला. यामध्ये संगणकीय दूरदर्शन संच, डिजिटल तक्ते व आधुनिक पद्धतीचे समूह श्रवण यंत्र बसवण्यात आलेल्या वर्गाचे उद्घाटन आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते झाले. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती श्रद्धा जोशी या 31 वर्षाच्या सेवेनंतर सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्त त्यांचा सत्कार आमदार खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी बोलताना खाडे साहेबांनी अपंग पुनर्वसन संस्थेच्या सुवर्ण महोत्सवी वाटचालीची प्रशंसा केली. सचिव सुरेश बापू यांच्या प्रयत्नांचे त्यांनी विशेष कौतुक केले. तसेच समाजात आधार सेवा फाउंडेशन सारख्या संस्थांचीही गरज असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात सहसचिव निरंजन आवटी यांनी संस्थेने नवीन बांधलेल्या वसतिगृह तसेच जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाने सुरू असलेले AI प्रशिक्षण व संस्थेच्या इतर उपक्रमांचा उल्लेख केला. आधार फाउंडेशनचे अध्यक्ष मोहन वाटवे यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी सांगली मीडिया कम्युनिकेशन सी न्यूजचे संचालक आणि संस्थेचे अध्यक्ष नुरुल अमीन भोकरे, सचिव सुरेश बापू आवटी, उपाध्यक्ष संदीप आवटी, खजिनदार मतुगडे, संचालक महेश पाटील, नितीन आवटी, त्याचबरोबर आधार सेवा फाउंडेशनचे कार्यवाह Vilas Gokhale, Prasad Shanbhag, Yogesh Kulte, bright future school, Kannada माध्यमिक विद्यालय, चाटे कोचिंग क्लास यांचे विद्यार्थी, पालक, मुख्याध्यापक, शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते.
ह्या माध्यमातून एक सांगेन की मी बापूंना म्हणेल की बापू, देव कुठं शोधायचा? माणसांना एक प्रश्न आहे, देवाला कुठं शोधायचं? 10 ठिकाण जातो आपण, दर्शन करतो, हे करतो, ते करतो, काशी बनारसी इकडं तिकडं देव देव शोधतो. माझ्या अनुभवाप्रमाणे, माझ्या काही छोट्या अल्पज्ञानामुळं मला हे सांगायचं आहे की देव हित शोधावा, देव हित आहे. त्या मुलांची, अपंग मुलांची सेवा करणं, अपंगाची सेवा करणं, मग उदयसुखाची सेवा करणं, अंध मुलांची सेवा करणं, त्यांना काय पाहिजे ते त्यांच्याकडे आभाळ फाटले. देवाने म्हणायला लागेल, देवाला मी क्लेम करत नाही, पण देवाला मी सांगेन ह्या मुलांचा अन्याय का केला तुम्ही, अशी परिस्थिती त्यांच्यावर का आणली, हा एक प्रश्न मोठा पडतो. पण देवाने केला असेल तर मानवाने त्याच्या सर्व सहकार्याने त्याला मदतीचा हात देणं हीच देवाची पूजा केल्यासारखं इथं मला म्हणावं लागेल. ह्या दृष्टिकोनातून आज आधार संस्था ही मोठं काम करते. आधार संस्थेनं मध्यंतरी कोरोनामध्ये चांगलं काम केलं, मुलांना सायकल वाटपाचं काम केलं, अशी बरेच कामं ते धन काय ते धनची व्यवस्था केली. त्या माध्यमातून ही संस्था बऱ्याच ठिकाणी काम करते आणि आज त्या संस्थेनं, आधार संस्थेनं मोठा आधार ह्या संस्थेला दिला, बापूच्या संस्थेला, की मुलांना श्रवण यंत्र त्यांना दिली. त्याबद्दल त्या संस्थेचे अध्यक्ष, त्यांचे खजिनदार, त्यांचे सगळे उपाध्यक्ष, सरचिटणीस त्यांना मी धन्यवाद देतो. मोहनलाही धन्यवाद देतो की बाबा अशी मोठी कामं केल्यानंतर आता मी सांगितलं देव कुठं शोधायचा, त्यामुळे आता कुठं जायचं नाही देवाला. त्यामुळे काय करायचं आहे, तो जाण्या येण्याचा खर्च असेल, काय असेल, जाणं येणं खर्च असेल, बाबा 5,000 रुपये खर्च होते, त्या अशा ठिकाणी मुलांना खर्च करा, त्यांचं समाधान घ्या, तिथं देव आपल्याला मिळेल. ह्या दृष्टिकोनात आपण सर्वांनी काम करायचं आहे. आणि निश्चितच बापूंनाही सांगेल की 50 वर्ष ही शाळा आपण चालवत आहात, 50 मुलांची ग्रँट आहे आपणाला. आपण जी मुलं इथे येतात, हा तुमचा मोठेपणा आहे. जी मुलं ॲडमिशन येतात त्या मुलांना सगळ्यांना अक्वर करतात ते लोक. आता 70 मुलं, त्यांचं 70 मुलांचा लेवल सगळ्या 70 मुलं 20 मुलं वाढवून दिलेले आहेत. आता जवळ 170 मुलं शाळेत आहेत. ग्रँट कमी असली तरी सुद्धा 150 आहे, तिथं 170 मुलं शिकवतात. म्हणजे हा वरचा खर्च हे अवटी कुटुंब पूर्ण हे बेअर करतं. का करतं की हे मुलं आहेत, त्यांची सेवा केली पाहिजे ह्या दृष्टिकोनातून. बापू, तुम्ही निश्चितच पुण्याचा मार्ग करता, देव तुम्हाला सापडलाय, त्यामुळे देवाचे आशीर्वाद तुम्हाला इथून पुढे कायमचे मिळतील, तुमची भरभराटी होईल, आरोग्यमय जीवन तुमचं, सगळ्यांचं होईल, तुमच्या कुटुंबाचं, असं मला ह्यात म्हणावं लागेल. ह्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम अतिशय संपन्न झाला. आणि निश्चितच मी बऱ्याच वेळा ह्या शाळेमध्ये आलेलो आहे. मी एक उदाहरण दिलं की देव शोधल्यानंतर देवाचे आशीर्वाद कसे मिळतात. मी ज्यावेळी जतला आमदार झालो त्यावेळेला पहिल्या वेळी एंट्री मी केली जतमध्ये करत असताना, एंट्री करायच्या तिथंच ते मुंबईची शाळा आहे, तिथं कदम सर म्हणून होते, ते माझ्याकडे आले आणि ते मला म्हणले, भाऊ असा असा आजार, पावसाळे दिवस होते आणि मी शाळेला भेट दिली. आणि शाळेला भेट दिल्यानंतर मला तिथं अस्वस्थपणा जाणवला की म्हणजे माझं मन बैचीन झालं की खिडक्या तुटलेल्या, हे सगळं वारं, हे ते मुलं आणि मुलं ती पाणी आतमध्ये येते सगळं, चटई हातरून ती झोपायची मुलं, थंडी वाऱ्याचं, त्यांना बोलता येत नव्हतं, त्यांना ऐकायला येत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये कुणाला मुलं सांगणार, टाहू कुठं फोडणार, काय करणार, म्हणजे आहे त्या परिस्थितीमध्ये जगण्याची भूमिका त्यांनी स्वीकारली होती. पण माझं बालपण मला आठवलं, मी ज्यावेळी वसतिगृहात राहत होतो.